ShaktiPeeth दहावं स्थान, SatiDevi ची नाभी. ज्या नाभीतून प्रत्यक्ष ब्रह्माचं निर्माण आहे ती नाभी जी सकल विश्वाचं जनन आहे, त्या नाभीला सुद्धा सुदर्शनानं अलगद फूल वेचावं तसं वेचलं आणि सती आईची नाभी तेथून निघून विसावली ओरिसा अर्थात उत्कल बिरजा या ठिकाणी. ही विमल पवित्र मंगल नाभी या स्थानी देवीनी आपलं नाव विमला म्हणून धारण केलं आणि सकल जगाचे नाथ जगन्नाथ होऊन या ठिकाणी स्थित आहेत. प्रत्येक जीवाच्या सगुण देहाबरोबर आई आपलं रूप नाळेने बांधून त्या जीवाच्या बरोबर देते आणि ह्याची जाण आपल्या प्रत्येकाला आहे. तिच्या या नाभी अस्तित्वाला सकल जीवाकडून, सकल मानवजातीकडून कोटी कोटी नमन आहे.